दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर जामखेड तालुका होमगार्ड कार्यालय येथे आदर्श फाउंडेशनतर्फे होमगार्ड बांधवांना दिवाळी फराळ भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच बांधवांच्या सोयीसाठी कार्यालय परिसरात बाकड्यांचीही व्यवस्था करण्यात आली. यावेळी आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाशजी बापना तसेच तालुका समुपदेशक नागेश घायाळ, पलटण नायक अकबर शेख, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवकुमार डोंगरे, पलटण नायक अण्णासाहेब पवळ, बिभीषण यादव, राजू जाधव, विठ्ठल जाधव, भारत चव्हाण, संजय साळुंके, हरिश्चंद्र पवार, अतुल पवार, शिवाजी सातव, नासिर खान, किरण बानर, निलेश गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने होमगार्ड बांधव उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त
गावात किंवा जामखेड तालुक्यात भरपूर श्रीमंत लोक आहेत, परंतु समाजाशी नाळ असणारे, समाजाचे अनेक प्रश्न आणि उपेक्षितांचे प्रश्न सोडवणारे, सामाजिक कार्य करणारे हे लोक फार कमी असतात. त्यातून आकाश बापना हे युवा नेतृत्व आहे, त्यांचं नाव प्रामुख्यानं घेतलं जातं. एकदम एक सेकंदात त्यांनी आम्हाला ती मान्यता दिली आणि एका मिनिटात आम्हाला ते बाकडे त्यांनी बसवण्याची सुविधा करून दिली आणि ती बाकडे आत्ता सध्या आपल्यासमोर लावलेले आहेत. आणि या 100 लोकांना ही बसण्यासाठी व्यवस्था, ज्यावेळेस त्यांना रेस्ट करण्यासाठी आतील ऑफिसमध्ये जागा असते, परंतु बसण्याला नव्हती, तर हवेला येऊन आता हे लोक सगळे आमचे बसतायत.
आणि जे जे आपल्याला जे उणीवा होमगार्डला लागतील ते आपल्याला काय असेल येतो आपण मी पुरव पुरवतो करू देतो, असे त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आकाशजी बापना एक तरुण रक्त आहे, एक सामाजिक संस्था चालण्याचं आदर्श फाउंडेशन त्यांनी एक निर्मिती केली. त्यांचे वडील दिलीप शेटजी बापना यांच्याबरोबर आम्ही पूर्वी काम केलेलं आहे आणि ते कृषी त्यांच्याकडे जिल्हा परिषद सदस्य असताना कृषी खातं त्यांच्याकडे, कृषी व पशुसंवर्धन हे खातं त्यांच्याकडे होतं. त्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्याची सेवा केलेली आहे. आणि आज रोजी बी ते तालुक्यामध्ये, तालुक्यातील शहरामध्ये जे गोरगरीब लोक आहेत, जे असामान्य लोक आहेत, त्यांना मदत करण्याचं काम ते त्यांच्या फाउंडेशन मार्फत करीत असतात. म्हणून मी आकाजी बापना यांना शुभेच्छा देतो आणि वेळोवेळी आम्हाला सहकार्य करावं अशी मी भावना व्यक्त करतो. आणि माहिती
आदर्श फाउंडेशनचे सन्माननीय आकाश बापना यांनी होमगार्ड कार्यालयाला भेट देऊन आमचे मनोगत त्या ठिकाणी त्यांनी ऐकून घेतलं व त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं आहे, जे होमगार्ड सदस्यांना बसण्यासाठी बाकड्याची व्यवस्था केली आहे, त्याबद्दल होमगार्ड संघटनेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे जे काही अजून काही अडचणी असतील त्यांनी आम्ही त्यांच्या कानावरती घातल्या, त्यांनाही त्यांनी दुजोरा दिला आहे, तेही त्यांनी आम्हाला पूर्ण करतो असं त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. म्हणून वेळोवेळी होमगार्ड संघटनेवर जे काही आम्हाला त्यांचे सहकार्य लाभलं आहे त्याबद्दल पुनश्च त्यांचे आभार मानतो.
प्रथमतः आज सर्वांना दीपावलीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज जामखेडमध्ये होमगार्ड युनिट आणि होमगार्ड संघटना या ठिकाणी आज मला बोलवलं आहे. मी प्रथमतः सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो का आज आपण या ठिकाणी दिवाळीच्या मुहूर्तावर मला या ठिकाणी बोलवलं. तर आज आपण जे काही कार्य करतो, सामाजिक कार्य असो, कोणतंही कार्य असो, हे आम्ही भाग्य मानतो का आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळते. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर जेव्हा सर्व आपले अध्यक्ष असतील, सर्व संघटनेचे प्रमुख पदाधिकारी असतील, जेव्हा काही गोष्टी सांगितल्या आणि काही गोष्टी मी जाणून घेतल्या, तर ह्या जाणून घेतल्यानंतर खूप वाईट वाटलं का आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये होमगार्ड संघटना ही एक पॅरलल सुरक्षा यंत्रणा आहे का जेवढी जबाबदारी ही पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा पोलीस यंत्रणा पार पाडते, त्यापेक्षाही बरोबरीची जबाबदारी ही होमगार्ड संघटना पार पाडते. आणि एवढी मोठी जबाबदारी पार पाडत असताना सर्व सुखसुविधा, सर्व ज्या सरकारी योजना असतील किंवा सरकारी मानधन असेल किंवा इतर काही सुविधा असेल, ह्या सगळ्या त्याच बरोबरीने या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत, हे आज या ठिकाणी आल्यानंतर मला जाणवलं. मी प्रशासनाला आणि इतर सर्व वरिष्ठ जे काही नेते असतील आणि कलेक्टर साहेब असो किंवा SP साहेब असो, यापुढे मी सर्व आपले सन्माननीय अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या संपर्कात राहील आणि यापुढे त्या सर्व ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा 100% मी माझा प्रामाणिक प्रयत्न करेल, हे आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि यापुढे माझ्या लायक, माझ्या सेवेकडून मला जे काही शक्य आहे, जितकं काही शक्य आहे, मी नक्कीच यापुढे ह्या गोष्टीसाठी प्रयत्नशील राहील. आज मला या ठिकाणी बोलवलं, हा सन्मान केला, यामुळे मी सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद देतो. आज या ठिकाणी दिवाळीनिमित्त आपण जे आपल्या कायम सेवेमध्ये रुजू असतात, आपलं सण असो, उत्सव असो, कोणतंही आपलं अडचणीचा वेळ असो, या ठिकाणी एक सुरक्षेसाठी आपल्या सेवेमध्ये असतात, अशा या वीर पुरुषांचा आपण दिवाळीनिमित्त आपण सगळ्यात मिळून साजरी केली पाहिजे, हा आम्ही एक उद्देश ठेवून फाउंडेशनमार्फत आम्ही या ठिकाणी दिवाळी गोड करण्यासाठी सर्वांसोबत आम्ही आलो आहेत आणि एक आदर्श फाउंडेशनमार्फत एक दिवाळीसाठी आम्ही एक सगळ्यांना शुभेच्छा देतो.